माऊली माऊलीच्या जयघोषामध्ये माऊलींच्या पादुकांना निरास्नान घालण्यात आलं. हा सोहळा लक्ष लक्ष डोळ्यांनी आपल्या डोळ्यात साठवून घेतला. पुणे जिल्ह्यातील लोकांनी, पुणे जिल्ह्यातील भाविकांनी माऊलींना निरोप दिला. माऊलींचा पालखी सोहळा निरास्नानानंतर सातारा जिल्ह्यामध्ये दाखल झाला. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा वाल्ह्यातील मुक्कामावरून निघाला की निरातील शाही स्नानासाठी थांबतो. आज देखील शाही स्नान पार पडलं. पुरंदर तालुक्यातल्या नीरा नदीच्या काठावर हा सोहळा दुपारच्या वेळी विसाव्यासाठी थांबतो आणि याच वेळी शाही स्नान घडतं. दुपारी दोन वाजता नीरा नदीकाठी हा सोहळा पोहोचला आणि ब्रिटिशकालीन पुलावरून माऊलींचा हा लवाजमा स्नानासाठी निघाल्यानंतर हे विहंगम दृश्य डोळ्यात साठवण्यासाठी लाखो भाविक या ठिकाणी गर्दी करून थांबून होते. माऊलींच्या पादुकांना रथातून बाहेर काढून शाही पद्धतीने नीरा नदीवरील दत्तघाटावर नेण्यात आलं. यानंतर माऊली माऊली नावाचा जयघोष सुरू झाला. या मंगलमय वातावरणात लाखो भाविकांच्या साक्षीने माऊली माऊलीच्या जयघोषात संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकांना नीरा नदीमध्ये स्नान घालण्यात आलं. यानंतर माऊलींना तुळशीहार अर्पण करण्यात आला. हजेरी लावल्या. माऊलींचा हा स्नान सोहळा सुरू असतानाच वरुण राजाने देखील पुन्हा एकदा माऊली माऊलींचा जयघोष केला आणि त्यानंतर दुपारचा विसावा आणि शाही स्नानानंतर माऊलींचा पालखी सोहळा पुढील मुक्कामासाठी हैबत बाबांचं जन्मस्थळ असलेल्या सातारा जिल्ह्याकडे प्रवेश करता झाला.
वरुण राजाच्या या हजेरीने लाखो भाविकांनी हात जोडून पुन्हा
माऊलींचा पालखी सोहळा आज संध्याकाळी लोणंद मुक्कामी विसावला. उद्या लोणंदवरून फलटणकडे हा पालखी सोहळा मार्गस्थ होणार आहे.
माऊली श्री dnyaneshwarmauli माऊली.